नमस्कार. कांदा बाजारभाव संदर्भातील महत्त्वाचे बिग ब्रेकिंग न्यूज अपडेट आलेली आहे. तर बघूयात कांद्याचे मार्केट सध्या राज्यामध्ये कोणत्या रेंजमध्ये आहे. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पहिली महत्त्वाची बातमी या ठिकाणी आहे. मुंबईमध्ये बघा, 10,000 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 1750 तर जास्तीत जास्त 2500 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे 10,457 क्विंटलची आवक पाहायला मिळत आहे. कधी कमी जास्त प्रमाणात आवक होत असते. यानंतर जर बघितलं तर अकोलामध्ये सरासरी 1400 तर जास्तीत जास्त 2100 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सरासरी जर बघितलं तर जे बाजारभाव थोडी सुधारणा आहे. आवक जर बघितली तर जे आवक मोठ्या प्रमाणात वाढणे गरजेचे आहे, त्याचप्रमाणे बाजारभावसुद्धा वाढणे गरजेचे आहे. येवलामध्ये बघा, सरासरी 1550 रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे, तर जास्तीत जास्त 1880 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 2500 क्विंटलची आवक आलेली आहे. मात्र बाजारभाव जर बघितलं तर कमीत कमी 4000 रुपये बाजारभाव या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे, तरच आजचे दिन आले असं म्हणता येईल. धन्यवाद.